रांजणगाव या दोघांमध्ये कुस्ती जाहीर होणार आहे. त्या दोघांना कपडे काढण्यासाठी या ठिकाणी सूचित करण्यात येत आहे. बापूसाहेब काळे यांच्या उजव्या हातातला पैलवान हळगावचा, पुरानगरचा पैलवान 1000 रुपये इनाम तुमच्यावरती जाहीर केलेला आहे. उत्तम कडूशी 2000ची कुस्ती आहे. खेळ दिसला पाहिजे ना, नुसतं मातीत लोळत येते. काय झालं यांचं? गावचे 2000, तुमचे 1000. सुनील ठोकळ 500 रुपये या कुस्तीवरती घोसपरीच्या. पहिल्यांदा खिसा हल्लाय तुमचा. सारोळ्याचे पैलवान होणार, सोडा ना थोडेफार.
अहो आता ते खिसा भरून आणलेलं आहे त्यांनी. 3000 रुपये इनामाला पैलवान आलेला आहे मैदानात. शंकर दादा मोसे फिरवतायत त्या पैलवानला.
या कुस्तीवरती सारोळा ग्रामस्थांचे 2000 रुपये, राजाराम धामणे यांचे 1000 रुपये, सुनील ठोकळ 500 रुपये आणि विलास वाळके यांचे 1000 रुपये असं बक्षीस या कुस्तीवरती जाहीर झालेलं आहे. तुम्हाला खेळ दाखवायचा आहे, प्रेक्षकांचं समाधान झालं पाहिजे. अकोळनेर केंद्रातील प्राथमिक शिक्षिका श्रीमती माळवदे शेळके मॅडम व शेळके सर यांचा मुलगा चिरंजीव श्री संजय भीमसेन शेळके यांची मागील वर्षीप्रमाणे वर्षी पण DIPL मध्ये निवड झालेली आहे. तो सामन्यासाठी जम्मू काश्मीरमध्ये रवाना झालेला आहे. त्याचं सर्व प्रेक्षकांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
क्या बात.
या ठिकाणी गौरव साळवे विरुद्ध चेतन आहिरे या पैलवाननी कपडे काढून पुढे यायचं आहे. गौरव साळवे विरुद्ध चेतन आहिरे, चला पुढे या कपडे काढून पटकन.
छडी टांग
झाले का चितपट? अरे पंचांना सांगू दे ना. हे भैया पंचांना सांगू. झाली का मग तुम्ही बोला ना, हात वर केला पाहिजे ना त्याचा. मग तुम्ही जाऊ द्या तिकडं.
नगरचा.
या ठिकाणी बबू मेजर यांच्या उजव्या हातातील पैलवान सोलापूरहून आलेला आहे आणि डाव्या हातातील पैलवान हळगावहून आलेला.